मित्रांनो, मी आरोही निलेश माने, इयत्ता चौथीची विद्यार्थी. मी आज तुमच्यासमोर एक कथा सादर करत आहे. त्या कथेचे नाव आहे कष्टात कसली लाज. एका गावात हिरा नावाची बाई राहायची. ती रोज मोलमजुरी करून तिचं व तिच्या मुलाचं पोट भरायची. ए- एक दिवस ती ती शेण गोळा करायला निघाली असताना गुरुजींची आणि हिराची भेट झाली. गुरुजींनी हिराला विचारलं, राजू नाही दिसत? हिरा म्हणाली, शाळेत जायल्यापासून नाही येत तो, लाज वाटते त्याला. असं होय म्हणत गुरुजी पुढे निघाले. राजू राजूला वाटले की मी काहीतरी गुरुजी रागवणार असे म्हणत अ, अ, राजू काही बोलला नाही. मग आठ आठ न दिवसांपूर्वीची गोष्ट. हिरा आजारी असल्यामुळे अ, राजूला काही बोलावे सुचेना. मग रा एक दिवस राजू पुढे आला आणि अ, राजू अ, गुरुजी त्याच्या घरी आले आणि राजू राजूला म्हणाले, राजू राजू अं, बाहेर ये, अ, शेण गोळा करायला जाऊ, चल आपण चल आपण जाऊया. अ, असं म्हणत गुरुजी अ, अ, गुरुजी अ, च- पाया अंगणातील पाया उचलून पुढे निघाले. राजूला काही बोलावे सुचेना. राजू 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 म्हणाला, गुरुजी तुम्ही सुद्धा येताय ना माझ्या बरोबर? गुरुजी म्हणाले, तर होय, यात कसली लाज, ते यापासून तर आपले दोन गोष्टी साध्य होतात, अ, हे पण रस्ता पण साफ होतो आणि आपल्याला शेण पण मिळते. असं होय म्हणत अ, राजू पुढे निघाला. अ, राजू पुढे निघाला. गुरुजी गुरुजी सोबत राजूला जावेच लागलं लागलं. आता राजू शेण गोळा करायला लाजणार नाही.